नमस्कार, मी कैलास पवार, पत्रकार. इंदापूरचे तहसीलदार जीवन बनसोडे यांचा अजून एक कारनामा बघा काय घडलं आहे. इंदापूर तालुक्यातील रेडणी गाव आहे आणि रेडणी गावामध्ये एक रस्ता खुला करायचा इंदापूरचे तहसीलदार जीवन बनसोडे यांनी निर्णय केलेला आहे. महत्त्वाचं म्हणजे ज्यांच्या शेतकऱ्याच्या शेतातून रस्ता खुला करायचा आहे, अडवणूक केलेला, दावा दाखल केलेला, तो शेतकरी जी तहसीलदारांकडं दावा दाखल आहे त्याच्यामध्ये फक्त गट नंबर आहे, ते प्रतिवादी म्हणून नावच नाही. दावा दाखल केला राणी हनुमंत चव्हाण, राहणार रेडणी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे आणि प्रतिवादी आहेत संजय जनार्दन चव्हाण, प्रफुल्ल तानाजी चव्हाण, शोभा तानाजी चव्हाण, अभिजित बवन ओहाळ, पप्पू रामा चव्हाण, स्वप्नील तानाजी चव्हाण हे सर्व प्रतिवादी आहेत. यामध्ये
690.
हा गट नंबर 690, 689 आणि 693 आणि 667 असे गट नंबर आहेत.
689, 691, 693, 667
आणि त्या कुटुंबाचं नाव आहे मच्छिंद्र शंकर चव्हाण, अजित नारायण चव्हाण, आणि जयश्री नारायण चव्हाण आणि इतर ही शेतकरी आहेत.
जयश्री नारायण अजून इतर आहे.
मग दावा ज्या व्यक्तीने दाखल केला आहे त्या व्यक्तीने उतारे सुद्धा कसे दिल्यात हे दावा आहे माझ्याकडे. रस्ता खुला करण्याचा दावा दिलेला आहे, त्यांनी निकाल दिलेला आहे की 15 दिवसाच्या शासकीय बंदोबस्तात रस्ता खुला करण्यात यावा आणि त्या रस्त्याला मागणी केली, अडथळा केला आहे. म्हणजे अडथळा काय असावा लागतो रस्त्याला? बाबळीच्या काठीची झुडपं टाकलेले, खड्डा JCBने घेतलेला, दगडं टाकलेली, हा अडथळा. तोंडी अडथळा म्हणजे कायद्याच्या बाबतीत अडथळा चालतो का? आणि अकायदेशीर शासनाने जे नकाशात रस्ते आहेत, गटात नकाशात रस्ते आहेत, सर्वे नंबरला रस्ते आहेत, गावठाणात रस्ते आहेत, उतार्यावर नकाशे आहे, हे रस्ते जर सार्वजनिक रस्ते अडवले तर खुले करायचा तहसीलदारांना ॲक्टमध्ये तशी ताकद दिलेली आहे किंवा त्यांना तो निर्णय घ्यायचा अधिकार आहे. दुसरा, तहसीलदाराला एखाद्या शेतकऱ्याला कुठूनच रस्ता जायला नसेल तर सर्वे नंबरनं नवीन रस्ता द्यायची सुद्धा त्यांच्या कायद्यामध्ये आहे. किंवा सार्वजनिक रस्ता जो आता कागदपत्रावरची नावं घेतली त्याच्यात उल्लेख असेल तर तो खुला करण्याचा आहे. वैयक्तिक प्रॉपर्टीत ज्यावेळेस दावा दाखल होतो त्यावेळेस त्या विरोधी शेतकऱ्याला प्रतिवादी करावं लागतं आणि त्याला नोटीस गेली पाहिजे. ह्या लोकांना नोटीसच जात नाहीत. आणि आत्ता अजून दुसरं प्रकरण म्हणजे काय बघा, प्रफुल्ल तानाजी चव्हाण, शोभा तानाजी चव्हाण, अभिजित बबनवाळ, पप्पू रामा चव्हाण, स्वप्नील तानाजी चव्हाण ही रिन्नीचीच आहेत. ह्यांची जमीन जिथून रस्ता खुला करायचा तिथून 1-1.5 किलोमीटरवर आहे. मग सरकारने जिकडं मागणी केली त्याच्यातून रस्ता किंवा ती खुला करावा, नवीन द्यावं. जी प्रतिवादीच नाही त्याच्यात गटातनं रस्ता काढायचा आदेश केला आणि त्याला नोटीस दिलंय. नेमकं हे गोडबंगाल काय आहे तर आपण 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 आता जाणून घेणार आहे नेमकं काय प्रकरण गेलं.
नोटीस पण आल्या नाही त्यांना.
तुमचं नाव सांगा बरं.
नमस्कार, मी अजित नारायण चव्हाण, राहणार रेडणी. माझा उतारा जोडला इथं 690चा आणि त्याच्यात माझे नाव आहे ते अजित नारायण चव्हाण, जयश्री नारायण चव्हाण, विकास नारायण चव्हाण, विद्या नारायण चव्हाण. आणि माझं ह्यात प्रतिवादित नाव नाही, कुठल्या प्रकारचं नोटीस नाही, कुठलं म्हणजे समज नाही, कुठले काहीच गोष्टी नाही त्या. पण मला असा आदेश गावात भेटला, बघाय भेटला.
हा, तुम्हाला हा, तुम्हाला कोणी दिला आदेश?
मला कोणीच काय दिलं नाही. पण आपलं कोतवाल त्यांच्यापाशी गेल्यावर समजलं की असं असं तुमच्या रानातनं झालेलं आहे.
बरोबर.
मग मी मलाच काय कळना असं का झालं, म्हणून मी परत चौकशी केली.
हा हा हम्म.
इंदापूर तहसीलदारमध्ये जाऊन ही नक्कल काढली.
हम्म, हम्म.
त्या नक्कलमध्ये पूर्ण खोटं आणि पूर्ण बनावट आहे.
हम्म. हं.
तसे असं मला वाटतंय की तहसीलदार साहेबांनी आर्थिक व्यवहार मोठा करून हा प्रकरण केलेला आहे का काय.
हा, आणि मग ह्या तुम्ही आता म्हणताय असं घडलं, ह्याच्यात काय राजकीय द्वेष, राजकीय पोटी राजकारण?
हो, राजकीय दोन आहेत माणसं, सचिन अर्जुन काळे आणि राजेंद्र काय श्रीरंग काळे.
हो का? हा. हा.
हे त्यांचे चांगलेच भरणे मामांचे कृषी मंत्री आता त्यांचे चांगले सपोर्ट करतात.
हा. हा. हा.
आणि त्यांनीच मला वाटतं असं फोन केला असेल, त्याशिवाय इतके मोठा गुन्हा करू शकत नाही.
कोणाला फोन केला असेल?
तहसीलदारांना.
आपण कोणी केला तहसीलदारला?
भरणे मामांनी केला असेल.
भरणे मामांनी फोन तहसीलदारला केला.
ह्या दोन गावातल्या कार्यकर्त्यांनी सांगितलं असेल, सचिन आणि राजू काळेंनी मामांना की हे करून घ्या, म्हणून त्यांनी हे केलेलं दिसतं एवढा मोठा गुन्हा.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
माझं यात प्रतिवादित कुठंही नाव नाही.
शेतकरी काय म्हणतोय, गावातल्या राजकीय पुढाऱ्यांनी भरणे मामांना कानात सांगितलं आणि कानात सांगितल्यानंतर भरणे मामाने फोनवर अधिकाऱ्याच्या कानात सांगितलं किंवा आर्थिक देवाणघेवाण जाऊन असे निर्णय तालुक्यात होत्यात. कालच वालचंदनगरचं तुम्ही प्रकरण पाहिलं असेल की इंदापूरचे तहसीलदार यांनी कसं ज्येष्ठांना कार्यालयातनं हाकलून दिलं, उर्मट भाषा वापरली, पत्रकारांच्या हाकलून दिलं. ह्या अशा अनेक एक ना प्रकरणं ह्या तहसीलदार साहेबांचे येतात. तहसीलदार साहेबांनी बरं हां.
आणि दुसरी गोष्ट, मी तहसीलदार साहेबांना हे घेऊन दाखवायला गेलो.
हां हां
हे बघितल्यावर साहेब म्हणलं असं होणारच नाही, हे कसं काय होईल, मी तुम्ही काय वेळ दाखल करा किंवा म्हणजे वर दाखल करा तुम्ही केस, मी तुमचा अर्ज रद्द करून देतो.
हां. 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 हां, म्हणजे ही चुकीचा दिलेला निर्णय मी परत दुरुस्त करून देतो असे तहसीलदार जीवन बनसोडे म्हणजे असा हा शेतकरी अजित चव्हाण सांगत आहे. आणि अशी बी माहिती मिळते की क्लार्कने चुकीचं तयार केलं. मग इंदापूर तहसील कचेऱ्यातले क्लार्क असतील, इतर कर्मचारी असतील, हे सर्रास आर्थिक देवाणघेवाण असे बेकायदेशीर निकाल बनवून शेतकऱ्यांना देत आहेत. चला आपण रस्त्याची रस्त्याची पाहणी करू.
असं कुठंच होऊ शकत नाही.
आता जे आपण चाललोय ना तिथे इथे एक ह्यांच्याच ह्या अजित चव्हाणच्या चुलते राहतात, त्यांचं हे घर आहे. आणि जिथून मागणी रस्त्याची केली तो आता गट घेऊ. चला आता 689 गट पाहूया आपण.
तर इंदापूर तालुक्यात सध्या मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याच्या केसेसमध्ये निकालात फेरफार केली जाते आणि शेतकरी आरोप करतात. जो अधिकाऱ्यांना कायद्यात निर्णय घ्यायचा ताकद नाही किंवा त्यांना अधिकार नाही, ते बेकायदेशीर अधिकारी जर निर्णय घेत असले तर गोरगरिबांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान आहे. आता ज्यांनी मागणी केली तो हा गट नंबर आहे आणि ह्या गटाच्या शेजारी आपण पाहू शकता, हे गट पाहू शकता. तर मी आमच्या कॅमेरामॅनला सांगतो की आपण हा पूर्ण व्हिडिओ शूटिंग घ्यावी. पहा की समोर हा जे दिसतंय, समोर जे हा दिसतंय गट, जिथून रस्त्याची मागणी केली, जवळजवळ अर्धा पाऊण किलोमीटर आपण झूम करून तो घेतोय. कुठं रस्ता पड वगैरे, रस्त्याला दगडं टाकल्यात, काट्या टाकल्यात किंवा रस्ता अडवणूक केली का, कुठं रस्त्याच्या खानाखुणा दिसतात का, पूर्वीच्या खानाखुणा वहिवाट दिसते का. आणि हा पूर्ण जे आहे ना तो कॅनल आहे. हा जे कॅनल आहे तो 13 नंबर दार आहे वरून येणारं. हे पूर्णच्या पूर्ण कॅनल आहे. हा कॅनल आहे आणि ह्या कॅनलच्या वर गट नंबर
689.
689 गट नंबर आहे.
691.
आणि कॅनलच्या खाली किती गट नंबर आहे?
689.
689 आहे. मग इथून रस्ता पोलीस बंदोबस्तात खुला करायचा तहसीलदार साहेबांनी आदेश काढलेला आहे. मग हा जे संबंधित शेतकरी आहे त्याचे 3 ते 4 गट नंबर आहेत आणि 3 ते 4 शेतकरी आहेत, ते ह्या नोटीसवर प्रतिवादी पाहिजे होते. प्रतिवादी असताना ह्यांना नोटीस जाणं गरजेचं होतं आणि प्रतिवादी नसताना नुसते गट टाकल्यात.
आमचं परस्परच केलंय.
आणि ॲक्च्युली विषय असा आहे की दाव्यामध्ये ऑनलाईन का उतारे असणार, तलाट्याचा सही शिक्क्याचा उतारा पाहिजे किंवा ऑनलाईनचा उतारा पाहिजे, पण हे डिजिटल उतारे काढलेले not for legal process, हा कायदेशीर बाबीला उतारा ग्राह्य धरला जात नाही, असा उतारा दाव्यात दाखल केला तहसीलदार.
व्हॉट्सअपनं.
आणि हा उतारा तहसीलदारांनी पाहिले का हे प्रकरण, असे कायदेशीर दावे दाखल करून घेता येतात का, हा बी मुख्य मुद्दा आहे. तर आता आपण त्यांच्यातल्या महिला आहेत, त्या महिलांना सुद्धा आपण महिला ही बोल रस्ते मिळावत असे ह्यांचे म्हणणं आहे.
हो.
तुमचं काय म्हणणं आहे? सर्वे
सर्व नंबरच्या बांधाने त्यांनी हा रस्ता काढावा, आम्हाला कुणाची अडवणूक करायची नाही.
आणि ह्यांचं म्हणणं आहे की सर्वे नंबरच्या बांध फिक्स करावा आणि जर आमचं काय त्यात येत असेल तर आम्ही 2 फूट द्यायला तयार आहे.
हो, द्यायला तयार आहे.
त्यांचं 2 फूट रस्ता काढावा, रस्ता सगळ्यालाच पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. पण तहसीलदारने बेकायदेशीर हा आदेश काढलेला आहे. तहसीलदारांनी हा बेकायदेशीर आदेश तात्काळ दुरुस्त करावा, अन्यथा तुमचं पुढचं पाऊल काय तुम्ही कायदेशीर करणार?
कायदेशीर तुम्ही काय केलं?
हा, उपोषणाची 16 तारखेची नोटीस दिली, अमरण उपोषण धरणार आहे आम्ही.
तहसीलदार.
आणि त्याच्यापासून बी नाही झालं आमरण उपोषण धरून आत्मदहन करणार आहे.
बर, आता तुम्ही बारामतीकडं प्रांतकडे अपील केले का?
हो, केलेलं आहे.
अपील केले ह्या निर्णयाच्या विरोधात.
केलेलं आहे.
बेकायदेशीर निर्णय.
बेकायदेशीर, पूर्ण बेकायदेशीर दिसतंय इथं आपल्याला.
सर्कलला ज्यावेळेस आम्ही प्रतिक्रिया दूरध्वनी संपर्क, सर्कलचं म्हणणं काय की पोलीस पाटील
सर्कल साहेबांनी तर लय मोठा आर्थिक व्यवहार केलेला आहे.
कोतवालने आम्हाला जी परिस्थिती सांगितली त्याप्रमाणे पंचनामा केला आहे. तिथं ते म्हणतात की रस्ता वहिवाटीचा 4-5 फुटाचा आहे. तर मी अजून एकदा दाखवा म्हणतो, तिथं जे उभा राहिल्यात कमरे एवढे झाडं झुडपं आहे ते कित्येक वर्षापासून, आणि हाकडा कॅनल आहे लांब जवळपर्यंत 1 किलोमीटर पर्यंत जर पाहिलं तर तुम्हाला कुठं रस्ता पड, रस्त्याच्या खाना पाना कुणा काय दिसत नाही. बेकायदेशीर पंचनामा केलाय. सर्कलने काय केलं नेमकं?
सर्कलनं पूर्ण पैसे घेतल्यात भरपूर, त्याच्यामुळे हा असा निकाल दिलेला आहे. आम्हाला कुणाला बोलावलं नाही, पोलीस पाटील आणि कोतवाल ही घेऊनच त्यांनी हे पंचनामा केलेला आहे.
बेकायदेशीर.
बेकायदेशीर.
बेकायदेशीर पंचनामा केलेला आहे. तर
आर्थिक व्यवहार त्यांनी केलेला आहे त्यांच्या संगत.
हे जे क्षेत्र आहे पडीक, प्रफुल्ल तानाजी चव्हाण, शोभा तानाजी चव्हाण, अभिजित भवन वावळ, पप्पू रामा चव्हाण, स्वप्नील तान, ह्यांचं क्षेत्रच नाही येतं. ह्यांचं क्षेत्र 1 ते 1.5 किलोमीटर आहे. मग 1 ते 1.5 किलोमीटर असणारं क्षेत्रात प्रतिवादी आहेत. मग हा रस्ता खुला अडथळा करायचा तर त्यांच्या जी प्रतिवादी आहेत त्यांच्या करा. जी प्रतिवादीच नाही, ज्या नोटीस तुम्ही पाठवलंय त्याच्यावर तो प्रतिवादी म्हणून शेतकरी नाही, मग त्याच्या रानात रस्ता खुला करायचे तुम्ही नोटीस कशी काढता?
आणि गट नंबर का टाकायचे काय कारण होते?
आणि जर गट नंबर टाकल्यात तर त्या गट नंबरच्या शेतकऱ्याचं नाव पाहिजे नोटीसवर. मग ते शेतकरी बाबा गैरहजर कुठल्या कारणाने राहतोय, येत नाही कुठल्या कारणाने, काय कारण आहे ह्याच्यावर निर्णय काय न्यायालयीन घेईल. पण ह्या शेतकऱ्याला काहीच माहीत नसताना अंधारात ठेवून हा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळं इंदापूरचे तहसीलदार यांचे एकवर एकवर कारनामे येत आहेत. आपल्यासोबत त्यांच्या काही घरातील महिला आहेत. नेमकं काय काय तुम्ही कुठे राहता?
मी बारामतीला राहते.
हां.
माझं एवढंच म्हणणं आहे की तुम्ही ही जी रस्ता म्हणजे माझ्या सासऱ्यांनी कष्टाने घेतलेली ही जमीन, बरोबर, हा रस्ता काढला कुठून? बरं ठीक आहे, काढला तर त्याचा तुम्ही नकाशा दाखवा. आणि ज्याला जी हा रोड पाहिजे त्यांनी काय म्हणून हा ही जागा घेतली की बाबा त्यांनी मालकाला विचारलं नाही का की बाबा मला इथनं रस्ता कुठून देणार आहे? असा त्यांनी मालकाला प्रश्न टाकायचा होता ना, जेणेकरून त्यांनी कुणाकडनं ती जमीन घेतली त्याला कळलं नाही का मला इथून रस्ता. आपण जिथं आपण जागा घ्यायला जातो पहिलं मालकाला काय विचारतो की बाबा मला रस्ता कुठून येतो, तेव्हाच आपण घेतो ना ती जमीन.
बरोबर. नाही, पण तुम्ही बारामतीला राहता, ही तहसीलदारने नोटीस पाठवली, तुम्हाला नोटीस आले का?
नाही आलं.
तुमची नाव आहेत काय नोटीस?
नाही.
मग नावं नसताना, तुमचं नीट हे नसताना, तुम्ही प्रतिवादीच नाही तर तुमच्या रानातनं रस्ता खुला करायचा निकाल तहसीलदारने दिला कसा?
मग आता ती काय पैसे बिशे चारून घेतला असेल.
मला माझं म्हणणं काय एवढंच की तुम्ही नकाशा दाखवा. नकाशातनं जर आमच्या दारातनं जर रस्ता गेलेला असला ना, आम्ही घर पाडून तुम्हाला रस्ता खुल्ला करून देतो.
सर्व नंबरचे बांधणी काढून.
आणि ह्या महिलांचं म्हणणं आहे की मी बारामतीला व्यवसाय करण्यानिमित्त नोकरी.
माझं म्हणणं काय आहे की आमच्या सासऱ्यांनी ही कष्टाने जमीन घेतलेली आहे. ही सरकारने रस्ता काढला कुठून हा, एवढंच माझं म्हणणं.
यांचं म्हणणं असं आहे की तहसीलदार साहेबांनी तळपाणी करत असताना तिथं पूर्वीपार रस्ता वहिवाटीचा आहे का, रस्ता अडवलाय का, दगड धोंडे माती काट्या आहेत का, रस्ता अडवणूक म्हणजे काय आहे नेमकं हे पाहणं गरजेचं होतं. सर्कलने दोन्ही शेतकऱ्याला तक्रारदार आणि जाब देणार या दोघांनाही बोलवून घेतलं नाही. पंचनामा हा पोलीस पाटील आणि कोतवालाच्या सहीने केला आहे, कोण उपलब्ध नाही पूर्वपरिस्थिती. आणि त्या पंचनामा एकतर्फी निकाल कसा दिला, प्रतिवादीच नाही त्या शेतकऱ्यातनं तर रस्ता खुला कसा आहे? आणि पुन्हा अजून तहसीलदार काय म्हणतात हे दाखवल्यानंतर मी तुमचा निकाल दुरुस्त करून देतो, चूक झाली. नेमक्या असल्या इतक्या मोठ्या निर्णयात चूक, गोरगरिबाव जर चुका होत असतील, किती तुम्ही चुका करणार आहे इंदापूर तालुक्यातल्या प्रकरणात?
साहेब, चूक नाही, आता आम्हाला आत्महत्या करावं वाटायला लागली आहे.
किती मोठे गंभीर आरोप आहे. त्यांनी उपोषणाचं सुद्धा आंदोलन दिलंय. तुम्ही कुठल्या पत्रकारांना नीट बोलत नाही, तुम्ही सर्वसामान्य ज्येष्ठ नागरिकांना नीट बोलत नाही, तुमच्यावर इतके मोठे गंभीर आरोप होतात. मंत्री महोदय तुम्हाला सांगतात, गावातले कार्यकर्ते आर्थिक देवाणघेवाणीचे आरोप होतात.
लय मोठे, लय मोठे.
मग तुम्ही नेमकं इंदापूर तालुका कुठल्या दिशेने घेऊन चाललाय? आणि आपण एक इंदापूर तालुक्याचे प्रमुख दंडाधिकारी आहे, मग दंडाधिकारी निर्णय कसे द्यायच्यात? हे नोटीस आहे माझ्याकडे. त्या नोटीसमध्ये जर कुठं प्रतिवादी अजित चव्हाण आणि त्याचा परिवारच नाही, जे प्रतिवादी आहेत त्यांच्या जमिनीतून रस्ता खुला करा म्हणून निर्णय नाही, जे प्रतिवादी नाहीच त्याच्या जमिनीतून रस्ता खोला म्हणून निर्णय दिलेला आहे.
मच्छिंदर चव्हाण.
नेमकं काय चाललंय इंदापूर तालुक्यात हा संशोधनाचा विषयच आहे. आणि
हा, उतारा जोडलाय माझा आणि माझं हीच नाही, प्रतिवादी नाव नाही माझा, उतारा जोडून प्रतिवादीमध्ये नाव नाही.
मग शेतकऱ्याचं म्हणणं आहे, मी जर प्रतिवादी नाही नाही तर मग माझ्या गटातून रस्ता खुला करण्याचं तुम्ही निर्णय घेतला कसा? मला प्रतिवादी करा, मी माझा वकील देईल, ते तुमची कायदेशीर प्रोसेस करेल आणि जे कायदा निर्णय घेईल ते मला मान्य आहे. आधी सर्वे नंबर बांध फिक्स करावा. सर्वे नंबर बांध फिक्स झाल्यानंतर तहसीलदारला अधिकार आहेत सर्वे नंबर बांध आणि पर्यायी रस्ता उपलब्ध नसला तर देण्याचा, किंवा गावठाणातला उतार्याचा नकाशातला सर्वे नंबर गाव नकाशाचे नकाशे त्याच्यात रस्ता असेल सार्वजनिक तो अडवला असेल तर खुला करण्याचा तहसीलदारला अधिकार आहे. पण लोकांच्या रानातून खाजगी रस्ते खुले करण्याचे तहसीलदारला अधिकारी आहेत का हे स्वतः आत्मचिंतन करावेत. आणि ह्या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे आम्हाला जर न्याय नाही दिला तर 16 तारखेला, येणाऱ्या 16 तारखेला
16 तारखेपर्यंत
आत्महत्या करणार
इंदापूर तहसील इथं अमर उपोषण आत्मदहन करणार आहे.
तर संबंधित प्रशासनाने
प्रांत साहेबांनी पण याची दखल घ्यावी.
दखल घ्यावी. तहसीलदार साहेबांना हे निर्णय दुरुस्त करायचे अधिकार आहे शुद्धीपत्रातनं. आपण जर चुकला असेल क्लार्क तुमचा किंवा तुमच्याकडून चूक झाली असेल ते तुम्हाला अधिकार आहे. पण तुम्ही जर टोलवाटोलवी राजकीय दबावपोटी करत असाल तर ही गंभीर बाब आहे. एखाद्या नाहक शेतकऱ्याचा बळी जाईल आणि पुन्हा कर्जाने शेतकरी ग्रासला म्हणून आत्महत्या करतोय म्हणून फक्त तोंडाला पाणी पुसायची ही परिस्थिती निर्माण होईल. आपल्यासारख्या कर्तव्यदक्ष अधिकाऱ्यांनी, न्यायदेवतेने समक्ष आणि कार्यक्षम
चुकीचा पंचनामा केल्यामुळं
निर्णय देणं गरजेचं आहे. ह्यांचं आज अजून बी म्हणणं आहे काय की
चुकीचा पंचनामा सर्कल साहेबांनी केल्यामुळं त्यांच्यावर कायदेशीर कडक कारवाई होणे फौजदारी.
सर्कलवर कायदेशीर कारवाई तर झालीच पाहिजे, पण त्या सर्कलच्या पंचनाम्यावर सहाय्य करणाऱ्या व्यक्ती कोण कोण आहेत?
सह्या करणाऱ्या व्यक्ती पोलीस पाटील, कोतवाल हे आहेत.
हां हां, ह्यांच्यावर बी कारवाई झाली पाहिजे. अन्यथा तुम्ही आता 16 तारखेचं ठाम 16 तारखेला हे आंदोलन करणार आहेत.
ठामा ठाम आहे. तहसील
तर मी आता कॅमेरामॅनला दाखवतो की पुन्हा एकदा दाखवतो की बघा तुम्ही, ही जिथं रस्ता खुला करायचा आहे तिथं हा शासनाचा पाटबंधारे विभागाचा पाट आहे आणि तो पाट जवळजवळ असा पार कुठवर गेलेला आहे बाबा पाट?
ह्याच्या खाली इथनं 500 600 एकर जमीन
वालचंदनगर रोडला.
हा, मग जवळजवळ रेडणी हद्दीत
दिसते.
हां, वालचंदनगर.
वालचंदनगर हवे आहे तो तिथपर पाट गेलेला आहे.
त्याच्या बी खाली गेला.
इथं तुम्हाला कुठं रस्ता पड, रस्त्याला दगड धोंडे, काटे वगैरे दिसतात का? मग असं असताना नेमकं तहसीलदार प्रतिवादी नसताना कुणाच्या रानातून रस्ते खुले करणार? म्हणजे ही मोगलाई लागली का इंग्रजाचं शासन आहे असं इंदापूर तालुक्यात म्हणावं लागेल. तर आपण आता एका शेतकऱ्यांनी आपल्याला बांधावरती बोलवून ही सत्य परिस्थिती सांगितलेली आहे. त्यांनी त्यांची बाजू मांडली, अधिकाऱ्याने अधिकाऱ्याची बाजू मानावं. खास ही दुसरं तहसीलदारांचं प्रकरण आहे. अनेक गंभीर आरोप होत्यात. तहसील कचेरीमध्ये 50-50 हजार रुपये नुसतं थंबसाठी निकालासाठी मागितले जातात अशी लोकात चर्चा आहे. भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप होत असताना तालुक्यातील पुढारी डोळेझाक का करतात आणि गोरगरिबावर अन्याय होते हे बघत राहणार का? पहा बेधडक मुद्द्यासाठी कैलास पवार, इंदापूर.